रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 304. ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा, करिता स्वामी सवे वाद अधिक अधिक आनंद. असावा तो धर्म मगसा हो जाते वर्म, वदे वाग्देवी तुका विठ्ठली गौरवी. ज्याची खरी निष्काम निश्चळ निर्दंभ ईश्वर सेवा आहे त्याच्या जीवाला कोणाचे भय असणार? त्याने ईश्वराशी भांडण केले तरी पण त्यापासून उत्तरोत्तर अधिकच प्रेमानंद वाढतो. आपल्या आचरणात शुद्ध धर्म असावा, मग कोणाचेही किंबहुना प्रत्यक्ष ईश्वराचेही दोष बोलून दाखविले तरी ते बोलणे सहन केले जाते. तुकाराम महाराज म्हणतात, माझी वाग्देवता जे काही बोलते त्याला मान्यता विठ्ठलाकडून मिळवून घेते. म्हणजे मी जे काही बोलतो ते विठ्ठलाला देखील प्रमाण वाटते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.